नमस्ते मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस बदली प्रक्रियेतील कदाचित हा शेवटचा व्हिडिओ असेल, कारण बदली प्रक्रिया सुरू झाल्यापासून ते आजपर्यंत म्हणजे कार्यमुक्तीपर्यंत आपण वेगवेगळ्या टप्प्यावर व्हिडिओ बनवून व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिक्षकांना बदली संदर्भात अपडेट देत होतो. कधी पॉझिटिव्ह असतील, कधी निगेटिव्ह असतील, परंतु जी काही अपडेट माझ्यापर्यंत येत होती ती सर्वसामान्य शिक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रामाणिक पत्र प्रयत्न होता. मित्रांनो, शेवटचा व्हिडिओ याच्यासाठी की कार्यमुक्ती संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट यावर आपल्याला चर्चा करायची आहे. मित्रांनो, ग्रामविकास विभागानं सर्व महाराष्ट्रातील मुख्य कार्यकारी अधिकारी यांना अशा सूचना दिल्या आहेत की नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या ज्या शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत त्या सर्व शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात यावं. आणि याच सूचनांचं नुसार सर्वात प्रथम महाराष्ट्रात ठाणे जिल्हा परिषदेनं शिक्षकांना कार्यमुक्त केलेलं आहे. त्यानंतर वर्धा जिल्हा परिषदेने सुद्धा शिक्षकांना कार्यमुक्त केलेलं आहे. त्यानंतर अमरावती जिल्हा परिषदेने सुद्धा शिक्षकांना ज्यांच्या बदल्या झाल्या आहेत त्यांना कार्यमुक्त केलं आहे. आणि आज चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर जिल्हा परिषदेने सुद्धा त्यांच्या जिल्ह्यातील ज्या काही अंतर जि जिल्हांतर्गत बदल्या झालेल्या आहेत त्या शिक्षकांना कार्यमुक्तीचे आदेश दिले आहेत. आठ तारखेला कार्यालयीन वेळेत का कार्यमुक्त व्हायचं आणि नऊ तारखेला रुजू व्हायचं, अशा प्रकारचे स्पष्ट आदेश अहिल अहिल्यानगर जिल्हा परिषदेने दिले आहेत. मिरा मित्रांनो, इतर ज्या जिल्हा परिषदे आहेत त्यांच्यासुद्धा कार्यमुक्ती नऊ तारखेपर्यंत शंभर टक्के होतील. जर एखाद्या जिल्हा परिषदेमध्ये अवघड क्षेत्र आहे, आता कार्यमुक्तीसाठी अवघड क्षेत्राचा किंवा या संच मान्यतेच्या निकालाचा अडचण आहे असं म्हणण्याचं कारणच नाही, कारण आता ते सगळ्या गोष्टी त्याच्यावर चर्चा करणंच व्यर्थ आहे. जो काही निकाल येईन तो ही काय होईल तो सगळं बदली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर येईन, कार्यमुक्त झाल्यानंतर येईन, म्हणजे त्या गोष्टीचा ह्याच्यासाठी अडथळा नाही. ही गोष्ट आपण पहिल्यापासून सांगत होतो, परंतु बऱ्याच चर्चांमुळं थोडंसं हे होत होतं. परंतु मित्रांनो, आता सर्व जिल्हा परिषदा पुढल्या आठवड्यामध्ये ज्या काही शिक्षकांच्या बदल्या झाल्या आहेत त्यांना कार्यमुक्त करेल. साधारण अठरा सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषदांची कार्यमुक्ती झालेली असेल. सर्व शिक्षक हे नवीन शाळेवर हजर झालेले असतील. अतिशय लांबलेली आणि किचकट अशी ही जिल जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया आज अखेर यशस्वी झाली आहे असं म्हणण्यास हरकत नाही. त्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास विभाग, सर्व सचिव, सर्व जिल्ह्यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यानंतर ते ऑनलाईन जी टीम होती ते त्या सर्वांचं आणि बदलीसाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व संघटना, शिक्षक यांचं मनापासून अभिनंदन आणि ज्या शिक्षकांच्या बदल्या झाल्यात त्यांनासुद्धा पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.